नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 27 ऑगस्ट सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर गणपती बाप्पाच्या आगमनासोबतच एक आनंद वार्ता आलेली आहे. स्वप्न होतं की यूट्यूबच्या एखाद्या इव्हेंटमध्ये आपल्याला भाग घेता यावा, तर 11 सप्टेंबरला मुंबईमध्ये जो यूट्यूब फॅन फेस्ट होणार आहे, इव्हेंट होणार आहे, त्या कार्यक्रमामध्ये आपली सीट कन्फर्म झालेली आहे आणि त्या ठिकाणी जायला मला भेटतं आहे. बाकी हे सगळं तुमच्यामुळे शक्य झाले, तुमच्या प्रेमामुळे शक्य झाले आणि असाच तुमचे साथ, प्रेम आणि विश्वास या चॅनलवरती राहू द्यात. आता पाहूयात हवामान कसे राहील. सुरुवातीला जर आपण पाहिलं, काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस सुरू झाल्या. सिंधुदुर्ग, गोवा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, सातारा घाट, कोल्हापूर घाट मुसळधार पाऊसाच्या सरी. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळाल्या. मराठवाड्याच्या दक्षिण भागात लातूर, धाराशिव, सोलापूरच्या सुद्धा काही दक्षिण भागात याही ठिकाणी पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. इकडे तुम्ही तेलंगणात पाहू शकता अतिवृष्टी झालेली आहे आणि अशाच प्रकारची अतिवृष्टी एखाद्या वेळेस नांदेड, लातूरच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळू शकते. त्यावरचं कारण काय आहे ते आपण पुढे सांगूच, पण मुसळधार पाऊस तर आहेच, पण अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही येत्या काही दिवसामध्ये मराठवाडा विभागात. बाकी सध्या इतर ठिकाणचा जर पाऊस पाहिला तर मध्य महाराष्ट्र पश्चिम भागात हलका, विदर्भ आणि मराठवाड्याच्या इतर ठिकाणी क्वचित हलक्या मध्यम पाऊस तरी पाहायला मिळाल्या. आणि सध्याच्या हवामान प्रणाल्या पाहिल्या तर कमी दाबाचं क्षेत्र जे होतं बंगालच्या उपसागरावरती, याची तीव्रता वाढून हे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतरित झाले आणि हे ओडिशा किनारपट्टीच्या आसपासच आहे. मान्सूनचा आज असलेला कमी पट्टा राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिशा होत या कमी दाबाच्या क्षेत्रापासून बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारला आहे. आणि या सिस्टीमच्या प्रभावाखाली राज्यात विदर्भाच्या आसपास हवेचं जोड क्षेत्र, त्यानंतर मराठवाड्याच्या आसपास सुद्धा हवेचं जोड क्षेत्र हे विकसित होत आहे. शेअर झोनसुद्धा आता हळूहळू बनू लागलेला आहे आणि या सिस्टमच्या प्रभावाखाली राज्यात पावसाचा जोर वाढलेला आहे आणि येत्या दिवसामध्ये सुद्धा पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळेल. जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर सायंकाळच्या 5:15 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये असं दिसतंय, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. त्यानंतर यवतमाळ, नांदेड, वर्धा, अमरावती, नागपूर, गडचिरोली तसेच चंद्रपूरच्या दक्षिण भागात विखुरल्या स्वरूपात गडगडाट आणि मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. नंतर रत्नागिरीच्या अतिउत्तरेकडील भाग म्हणजे साधारणतः मंडणगड, दापोलीच्या आसपास आणि अति दक्षिणेकडील भागांमध्ये सुद्धा लांजा, राजापूरच्या आसपास जोरदार पावसाचे ढग आहेत. सिंधुदुर्ग आणि गोव्यामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देणारे ढग दाटलेले आहेत. या व्यतिरिक्त जालना, त्यानंतर बुलढाण्याचे काही भाग असेल दक्षिणेकडील, हिंगोलीचे काही भाग याही ठिकाणी आणि इकडे धुळे, नंदुरबार, जळगावचे जे काही मध्य प्रदेशाला लागून असलेले सीमावर्ती भाग आहेत याही ठिकाणी पावसाचे ढग हे दाटलेले दिसत आहेत. आणि एकूणच जी काही ढगांची वाटचाल आहे ते उत्तरेकडून दक्षिणेकडे अशा किंवा दक्षिण पश्चिमेकडे अशा प्रकारे ढग जाण्याचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे नांदेड किंवा चंद्रपूर गडचिरोलीच्या भागात पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग आणि मग या ठिकाणी सोलापूरच्या आसपास आले तर उत्तरेकडून दक्षिण पूर्वेकडे अशा प्रकारे जाणारे ढग हे पाहायला मिळतील. आणि एकूणच आज रात्रीसुद्धा आज रात्री ते उद्या पहाटेच्या दरम्यान सोलापूर, धाराशिव, सोलापूरचे पूर्व भाग असतील, अहिल्यानगरचे उत्तर आणि पूर्वेकडील भाग असतील, नंतर इकडे धाराशिव, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे काही भाग, जळगाव, बुलढाण्याचे काही भाग, जालना, बीड, परभणी, हिंगोली या ठिकाणी पावसाच्या सरी राहतील. त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली याही ठिकाणी पावसाच्या सरी राहतील. नागपूर, अमरावती, वर्ध्याकडे सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी होण्याची शक्यता राहील. कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आणि इतर ठिकाणी उत्तर कोकणात हलक्या मध्यम पाऊस सरी किंवा थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि जर आपण विशेष करून थोडक्यात जर पाहिले की कोणत्या तालुक्यांमध्ये थोडीशी शक्यता अधिक आहे पावसाची, तर या ठिकाणी पैठण असेल, त्याच्या आसपासचा शेवगावचा भाग आहे, नेवासेचा भाग आहे, या ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. कन्नडच्या भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. त्यानंतर इकडे वर्ध्याच्या हिंगणघाट, समुद्रपूरच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज दिसतोय. धामणगाव रेल्वेच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. नांदेडचे किनवट, माहूर आणि इतर ठिकाणी जे तेलंगणा लागून असलेले जे काही तालुके आहेत याही ठिकाणी सर्व तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज दिसतोय. जालन्याचा अंबड, घनसावंगीच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता ही रात्रीसाठी दिसते. त्यानंतर तिकडे जतचा आसपासचा भाग आहे, जत, मंगळवेढा याच्या आसपास सुद्धा गडगडाट आणि पाऊस सरी होण्याची शक्यता ही रात्रीसाठी आहे. हे काय तालुक्यात सांगितली, या तालुक्यांव्यतिरिक्त हे राज्याच्या इतर भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे, पण या ठिकाणी थोडीशी शक्यता दाट वाटते म्हणून त्यांचं या ठिकाणी नाव घेण्यात आलेलं आहे. बाकी जर उद्याचा अंदाज घेतला तर उद्यासुद्धा या ठिकाणी नांदेडच्या आसपासच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता नांदेडच्या आसपास दिसते. त्यानंतर लातूर, धाराशिव, सोलापूरचे उत्तर आणि पूर्वेकडील भाग असू शकतात. अहिल्यानगर पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, जालना, बीड, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावतीचा काय भाग, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही भागांमध्ये मुसळधार सरी राहतील. पण असं नाही की सार्वत्रिक पाऊस होईल, काही ठिकाणी वातावरण कोरडंसुद्धा राहील. धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूरचे राहिलेले भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी राहतील.
त्यासोबतच कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस सरी, घाटाच्या आसपाससुद्धा मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. पण हा जो मधला भाग आहे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे काही भाग आहेत, या मधल्या भागात विशेष पावसाचा अंदाज हा सध्या तरी दिसत नाही आहे. काय बदल झाला, काय अपडेट असेल तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा कळवण्यात येईल. बाकी हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या जालना, परभणी, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर नाशिक घाट, पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. तसेच पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, बीड, जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, त्यानंतर अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, हलक्या पावसाचा अंदाज आहे. 29 तारखेचे इशारे पाहिले तर अमरावती, वर्ध्यामध्ये मुसळधार पावसाचे येलो अलर्ट, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या ठिकाणी मुसळधार पावसाचे येलो अलर्ट. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट. त्यानंतर परभणी, बीड, सातारा पूर्व हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आणि उर्वरित ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम पावसाचा अंदाज, धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.